सन्माननीय संग्राम नाना माने आपल्या सर्वांशी संबोधित करताय.
पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ, त्याचबरोबर आमदार माजी मंत्री सदाभाऊ खोत साहेब, त्याचबरोबर आमचे नेते महाराष्ट्राचे सर्वात लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंद शेठ पडळकर साहेब, त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचे नवनिर्वाचित तरुण असे आपले अध्यक्ष सम्राट बाबा, पृथ्वीराज बाबा, त्याचबरोबर आमचे दुसरे बाहुबली नेते जे खानापूर तालुक्यातल्या राजकारणावर चांगली पकड त्यांनी ठेवली ते आमचे बाहुबली नेते शेठ, आणि त्याचबरोबर आटपाडी तालुक्याहून आलेले दादासाहेब उबाले, दाजीभाऊ पवार, आमचे तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, यांच्याबरोबर असणारे सर्व मान्यवर नगरसेवक असतील, आजी माजी सरपंच असतील आणि या कार्यक्रमासाठी जी झटलेले जे तळागाळावरून शेवट शेवटापर्यंत जे असणारे माझे सगळे मित्र, मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. मला दोन तीन गोष्टी शब्द गोष्टी नामदार साहेबांना सांगायचे आहेत. या खानापूर तालुक्यामध्ये टेंभूच्या पाण्याने शेतकरी सुजलाम सुफलाम झाला, तरीही एक दोन गोष्टी या तालुक्यामध्ये राहिलेल्या आहेत. मी गोपीशेठना आणि नामदार साहेबांना सांगेन की या खानापूर तालुक्यामध्ये खानापूर तालुका अंतर्गत जे रस्ते आहेत ते आता पूर्णपणे खराब झालेले आहेत. त्या रस्त्यासाठी काय आपल्याला काय करता येत असेल तर करावं लागेल. आणि शेतकऱ्यांसाठी जो डीपीचा विषय आहे, जिथं शेतकऱ्यांना डीपीची गरज आहे तिथं डीपी मिळाला पाहिजे. अशा बऱ्याच लोकांची तक्रार आहे की आम्हाला डीपी मिळत नाही, जिथं लोकवस्ती आहे तिथं डीपी मिळत नाही. त्या संदर्भात ह्या दोन कामाच्या संदर्भात तुम्ही लक्ष घालावं अशी माझी विनंती राहील. आणि जास्तीचं न बोलता मी फक्त गोपीशेठबद्दल दोन शब्द बोलणार आहे. तो काळ होता दोन हजार अठरा सतरा साली, मी त्यावेळी भाजप युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो. त्यावेळी शेठ आमदार नव्हते. शेठच्या मी संध्याकाळी आठच्या दरम्यान झरी गेस्ट हाऊसवर पोचलो होतो. त्यावेळी शेठ म्हणले तुम्ही चला माझ्यावर, मला विट्याला एका पाहुण्यांना रिसीव्ह करायचं आहे, त्यांना घेऊन जायचं आहे. त्यावेळी शेठ आणि मी दोघंच गाडीत होतो. त्यावेळी शेठना मी म्हटलं, शेठ तुमचा एवढा संघर्ष झाला आहे, तुमचा एवढा आज तुम्ही इतके कष्ट करताय, भविष्यात ह्या गोष्टीचं काय होणार, तुम्हाला ह्यातनं काय मिळवायचं आहे, तुम्हाला एवढे कष्ट करताय, तुमचं ह्यातनं तुम्हाला तुमचं उद्दिष्ट काय? तर शेठने त्यावेळी मला एक वाक्य सांगितलं होतं, नाना मी ज्या दिवशी मरेन त्याच्यानंतर वीस वर्ष मला लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, असं काम मला करायचं आहे.
आणि शेठ, तुम्हाला जास्त सांगत नाही, तुमच्या ह्या बेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या महाराष्ट्राला जोपर्यंत अहिल्यादेवी होळकरांची जयंती होत राहील तोपर्यंत तुमचं नाव होत राहील, लक्षात घ्या. जोपर्यंत बैलगाडा शर्यत होईल तोपर्यंत तुमचं नाव राहील. ज्या ज्यावेळी ओबीसीच्या राजकीय आरक्षणाचा विषय येईल त्या त्यावेळी तुमचं नाव घेतल्याशिवाय इतिहास पूर्ण होणार नाही. अशा कितीतरी कामं तुम्ही तुमच्या हातातून घडलेत. आणि माझी परमेश्वराचरणी प्रार्थना आहे, या इतिहास, या सांगली जिल्ह्याचा इतिहास वसंतदादा यशवंतराव चव्हाण साहेबांनंतर जर कोण लिहिल तो तुम्हीच लिहिणार असा मला विश्वास आहे. आणि जास्तीचं न बोलता तुमच्या खांद्याला खांदा लावून जोपर्यंत तुम्ही राजकारणात आहे तोपर्यंत आम्ही सगळी खानापूर तालुक्यातील सगळी टीम तुमच्यावर राहू, एवढं तुम्हाला या सगळ्याच्या वतीनं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य संग्राम नाना, आपण या ठिकाणी बोलला. भारतीय जनता पार्टीच्या या खानापूर आटपाडीतल्या तीन मंडल अध्यक्षांची नियुक्ती झाली. पक्षानं त्यांना टॅब दिलाय आणि सन्मानपत्र दिलंय, त्याचं वाटप आपल्या शुभहस्ते आम्ही या ठिकाणी करतोय. आटपाडी मंडल अध्यक्ष सन्मान्य दादासाहेबजी उबले, आपणास माझी विनंती आहे, आपल्याला या ठिकाणी टॅब आणि सन्मानपत्र या ठिकाणी दिलं जात आहे. विनंती करतोय आदरणीय मंत्री महोदय आदरणीय जयकुमारजी गोरेभाऊ आणि व्यासपीठावरील सगळी मंडळी सर्वांच्या उपस्थितीमध्ये तिन्ही तालुका अध्यक्ष या ठिकाणी टॅब दिला जातोय. खानापूर ग्रामीण सन्मान्य दाजीभाऊ पवार आणि विसापूर सर्कल उदयजी राजोपाध्ये, आपणास माझी विनंती, आपण स्टेजवरती या. आपल्या तिघांना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी तालुका अध्यक्षपदी मंडल अध्यक्षपदी नियुक्ती झाली, त्या तिघांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मनापासून तिघांचं कौतुक आहे. सन्मान्य दाजी पवार, खानापूर मंडल अध्यक्षपदी आपली नेमणूक, आपल्याला या ठिकाणी टॅब आणि सन्मानपत्र या ठिकाणी दिलं जात आहे. सन्मान्य उदयजी राजोपाध्ये, विसापूर सर्कलचं आपल्याला मंडल अध्यक्षपद या ठिकाणी दिलं जात आहे. तिघांसाठी मनापासून धन्यवाद. आणि यानंतर मी विनंती करणार आहे खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी अध्यक्ष सन्माननीय दाजीभाऊ पवार, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय दाजी पवार.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आज भारतीय जनता पार्टीचा मान्य देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आपण मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचा पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे, माजी मिनिस्टर आणि विधान परिषदेचे आमदार माननीय सदाभाऊ खोत, सांगली जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष आणि आमच्या टीमचे कॅप्टन सम्राट बाबा महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, बाहुबली सभापती आमचे नेते ब्रह्मानंद शेठजी पडळकर साहेब, सांगोल्याहून आलेले सर्व सन्माननीय मंडळी, आटपाडी तालुका अध्यक्ष दादासाहेबजी हुबाले ज्यांची नवीनच महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी निवड झाली असे विलासजी काळेबाग साहेब आणि सर्व आपण सन्माननीय मंडळी, आमची भाजपची खानापूर तालुका आणि विटाची टीम, आपण सर्व माता भगिनी आणि मोठ्या संख्येने असणारे सर्व वयोवृद्ध तरुण वर्ग, आपले सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. साहेबांनी माझ्या ज्या खांद्यावर गेल्या तीन महिन्याच्या अगोदर तालुका अध्यक्षपदाची धुरा दिली, त्यानंतर बऱ्याच गोष्टी घडल्या. पार्टी वाढणार, मेळावा होणार का नाही होणार याच्यावर बरेच चर्चा, उलट चर्चा चालू होती. परंतु साहेब, आम्ही ह्या लोकांच्या माध्यमातनं आपल्याला दाखवून दिले की इथं आपण कमजोर नाही. आपल्याला साहेबांच्या माध्यमातनं असा एक नेता लाभलेला आहे, याचा विचार करण्याची आज आपल्याला सर्व हिंदू समाजाला गरज पडलेली आहे. आपण ध्यानात आणायचं आहे की फार पूर्वी ज्या ज्यावेळी हिंदू धर्मावर घाला आला किंवा अतिक्रमण झाली किंवा संहार वाढला, त्या त्यावेळी भगवान श्रीकृष्णाला अवतार घ्यावा लागला. ते ह्या भूमीवर एकशे सव्वीस वर्ष आणि आठ महिने होते. त्यांनी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी महाभारताचं युद्ध घडवलं, परंतु धर्माची स्थापना केली आणि सर्व धरती त्या पापातून किंवा ह्या हिंदुस्थानच्या ज्या धर्तीवर जे पाप माजलं होतं किंवा अधर्म माजला होता हा त्यांनी पूर्ण धुवून काढला आणि धर्माची, हिंदू धर्माची पुनर्स्थापना चांगल्या प्रकारे केली. त्यानंतर जर पुढे आपण विचार केला तर बाराव्या शतकात पृथ्वीराज चव्हाण दिल्लीच्या गादीवर होते. त्यावेळी मोहम्मद गोरीनं आपल्या हिंदू धर्मावर असा सतरा वेळा घाला केला.
त्यांनी तो सतरा वेळा परतावून लावला आणि त्याचा पराभव केला. आणि आपल्यातल्याच एका गद्दार माणसामुळं ते एकदा त्याच्या चुकून हाती लागले तर त्यांनी त्यांचे डोळे काढले आणि हा हिंदू धर्म त्यांनी दाबायचा प्रयत्न केला किंवा नष्ट करायचा प्रयत्न केला, परंतु त्या राजाचे डोळे काढले असताना सुद्धा त्यांना बोल भाषेचं म्हणजे जिकडून बोल येईल त्या बाजूनं ज्ञान होतं बाण सोडण्याचं. त्यांनी त्याची परीक्षा घेण्यासाठी ज्यावेळी त्याला ग्राउंडवर बोलवलं त्यावेळी त्याने शाबास म्हणून ज्यावेळी त्या आरोळी दिली त्या आरोळीच्या दृष्टीनं त्याने बाण सोडला आणि त्या मोहम्मद गोरीचा अस्त केला. पुढे तेराव्या शतकात महाराजा प्रतापसिंह किंवा ज्याला आपण महाराणा प्रतापसिंह म्हणतो यांनी सुद्धा हा हिंदू धर्म राखण्यासाठी अकबरासंग जंग जंग केलं. त्यांचा आयुष्याचा शेवट त्यांनी जंगलात घालवला, परंतु हिंदू धर्म राखला. आणि ज्याच्या आपण नावानं किंवा यानं आजपर्यंत चालतोय ते सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी चारी पातशाह्या अगदी पायातळी तुडवून डच, फ्रेंच, इंग्रज सर्व राही करून हिंदू धर्म राखला. कसे जगावे कसे मरावे हे शिकवले ते छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी धर्मासाठी आपल्या प्राणाची हलाहल होत असताना आहुती दिली.